आई वडिलांशिवाय आपल्या आयुष्यालाच काही अर्थ नाही. म्हणून मातृदेवो भव, पितृदेवो भव. म्हणजे 33 कोटी देव कुठे आहेत काय माहीत नाही, पण आई आणि वडिलांच्या रूपाने आपल्याला परमेश्वर काय ते त्याचा अनुभव लहानपणापासून येत असतो. जसं मनुष्य म्हणून आपलं अस्तित्व आपल्या आईबापांमुळे, तसं हिंदू म्हणून आपलं अस्तित्व शिवाजी महाराज संभाजी महाराजांच्यामुळे, विशेष करून संभाजी महाराजांच्या बलिदानामुळे. संभाजी महाराज बलिदान होत नव्हते तर आज आपण मनुष्य म्हणून अस्तित्वात असतो, पण हिंदू म्हणून अस्तित्वात नसतो. मग आपल्या अस्तित्वाचं कारण असणारे संभाजी महाराज आपल्या हिंदू परंपरेने राजाला वडिलांचा मान दिलेला आहे. राज्याभिषेक म्हणजे दुसरं तिसरं काही नसून राज्याभिषेक हा संस्कार म्हणजे राजाचं म्हणजे त्या व्यक्तीचं त्या देशाच्या भूमीशी लग्न होतं, त्या भूमीचे आपण लेकरं. मग तो राजा म्हणजे आपला पिता म्हणजे वडील. मग शिवछत्रपती सुद्धा आपल्या वडिलांच्या ठिकाणी, संभाजी महाराज सुद्धा आपल्या वडिलांच्या ठिकाणी, किंबहुना आज उदयन महाराज सुद्धा आपल्याला वडिलांच्या ठिकाणी मानले पाहिजेत. कारण छत्रपती म्हणजे सबंध हिंदवी स्वराज्याचा पती, भारत मातेच्या सगळ्या राज्याचा अधिपती म्हणजे आपल्या सगळ्यांचे पिता, आपल्याला वडिलांसमान. मग छत्रपती घराण्यातला प्रत्येक पुरुष आपण वडिलांच्याच ठिकाणी मानला पाहिजे. संभाजी महाराज सुद्धा आपल्याला वडिलांच्या ठिकाणी होते, कारण आपल्या प्रजेचं त्यांनी पोटच्या पोराप्रमाणे पालन पोषण केलेलं आहे आणि तुम्हा आम्हाला हिंदू म्हणून अभिमानाने जगता यावं म्हणून त्यांनी स्वतःच्या प्राणांचं बलिदान केलेलं आहे टोकाला जाऊन. मग ते आपल्या वडिलांच्या ठिकाणी असतील, आपण त्यांची लेकरं असू, तर दिवंगत पित्याच्या स्मरणार्थ लेकरांनी श्राद्ध घातलं पाहिजे. मरण एका दिवसात झालं असतं तर श्राद्ध एक दिवस घातलं असतं, पण बलिदान महिनाभर चाललेलं आहे, आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. मग श्राद्ध महिनाभर केलं पाहिजे. श्राद्ध करायचं म्हणजे काय करायचं असते? श्राद्ध करायचं म्हणजे त्यांच्या बलिदानाचं स्मरण करायचं, व्रतच धरायचं, जीवाला चैन होईल, आनंद होईल असे कुठलीही कृती करायची नाही. अत्यंत गांभीर्याने, धीरोदात्तपणे आपण हा संपूर्ण महिना संभाजी महाराजांचे श्राद्ध म्हणून, म्हणजेच त्यांचा बलिदान मास म्हणून आपापल्या घरात, तसंच आपापल्या गावात, आपापल्या मंडळांमध्ये, वेगवेगळ्या संस्थांमध्ये आपण पाळला पाहिजे, इतरांना पाळायला शिकवलं पाहिजे. मग काय करायचं?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या आवडीचं एखादा पदार्थ, एखादी गोष्ट ती आपण टाळली पाहिजे. आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे, वडील गेल्यानंतर किंवा आई गेल्यानंतर त्यांच्या अपत्यांनी एखादा आवडीचा पदार्थ किंवा वडिलांच्या आवडीची एखादी गोष्ट आपण टाकतो किंवा त्याचा त्याग करतो. तसं संभाजी महाराजांसाठी आपल्या जीवनातली आपल्या आवडीची एखादी गोष्ट, एखादा पदार्थ त्याचा आपण त्याग करू. मुंडन करतो आपण, दिवंगत मातापित्यांच्या स्मरणार्थ मुंडन करायची पद्धत आहे आपल्याला वडिलांच्या ठिकाणी होते, आपण मुंडन केलं पाहिजे. त्यासाठीच आज आपण जमलो. त्यांच्या बलिदानाचा विषय, त्याची जाणीव आज आपल्या हिंदू समाजाला नाही, सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. संभाजी महाराजांच्या बलिदानाची जाणीव सर्व हिंदू समाजाला व्हावी यासाठी गावोगावी वेगवेगळ्या मंडळांमध्ये चौका चौकात जसे गणपती बसतात तसं संभाजी महाराजांचा सामूहिकपणे बलिदान मासाच्या श्रद्धांजलीचा कार्यक्रम हा आपण मोठ्या संख्येने येत्या महिनाभर सगळीकडे केला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे, कारण आपण सगळे आपण आहोत इथं, आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे संभाजी महाराजांचा विषय घेऊन आपण गेली अनेक वर्ष गुरुजी काम करतायत, म्हणून का होईना आज थोडीफार संभाजी महाराजांच्या बद्दल जागृती समाजात निर्माण झाली, ती केवळ गुरुजींच्या म्हणजे आपल्या बलिदान मासामुळे. पण अजूनही एकंदरीत हिंदू समाजाचा विचार केला तर 1% लोकांपर्यंत सुद्धा संभाजी महाराजांचा बलिदानाचा विषय अजून पोचलेला नाही, त्याचं गांभीर्य नाही. बघा तुम्ही, या महिन्याभरात लोक अगदी आनंदात लग्न कार्य करतायत, सगळं करतायत. त्यांना असं वाटत नाही की संभाजी महाराज ज्या काळात बलिदान झाले त्या काळात आपण असं काही केलं नाही पाहिजे, असं वाटत नाही. बघा, ही जाणीव निर्माण करण्यासाठी हा विषय समाजात जास्तीत जास्त पोहोचवणं, घरोघरी पोहोचवणं. पौष महिन्यात लग्न कोण करत नाही, तुम्ही एखाद्याला किती सांगा तो म्हणतो नाही पौष महिन्यातली तारीख नंतर, मग तसं फाल्गुन महिन्याच्या बाबतीत सुद्धा झालं पाहिजे. कुठलाही आनंदाचा प्रसंग हा या महिन्यामध्ये आपण धरता कामा नये, अशी हिंदू समाजात एक पद्धत पडावी, जणू काही धर्माचाच आचार असल्यासारखी. त्याच्यासाठी संभाजी महाराजांचं बलिदान जनमानसात प्रत्येक हिंदू मात्रापर्यंत, महाराष्ट्रात नाही केवळ, जगात जिथं कुठे हिंदू आहे त्या हिंदूंच्या अस्तित्वाचं कारण त्यांचं बलिदान आहे. आपण जगातल्या सर्व हिंदू मात्रांपर्यंत संभाजी महाराजांच्या बलिदानाचा विषय या महिन्याभरात पोहोचूया, अत्यंत आवश्यक आहे आपल्या कामासाठी. दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे आपण संभाजी महाराजांच्या पुस्तकाचं वाचन केलं पाहिजे. आपल्याला गुरुजींनी पुस्तकं दिलेली, त्या चरित्राचं जिथं जिथं बलिदान मास होणार त्या प्रत्येक ठिकाणी संभाजी महाराजांचं जीवनचरित्र वाचलं गेलं पाहिजे. महापुरुष संभाजी महाराजांचं नाव घेतो आपण, परंतु आपल्याला त्यांचं चरित्र माहीत नाही, याच्या इतकी दुर्दैवाची गोष्ट नाही. आपण केलं पाहिजे. बुधभूषण ग्रंथामध्ये काय बलिदान म्हणजे असं काय विशेष केलं त्यांनी? भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात दुसऱ्या अध्यायात, श्रेयान स्वधर्मो विगुणः परधर्मात स्वानुतिष्ठतात, स्वधर्मे निधनम श्रेयः परधर्मो भयावह. अर्जुनाला सांगितलं भगवंतानी की स्वधर्मे निधनम श्रेयः, स्वतःच्या धर्माचं पालन करत असताना निधन म्हणजे मृत्यू आला तरी चालेल, परंतु परधर्मो भयावह, परक्या धर्माचं आचरण कधी करायचं नाही, परक्या धर्माचा स्वीकार कधी करायचा नाही, हे भगवान श्रीकृष्ण सांगतात. वयाच्या 16व्या वर्षी संभाजी महाराज तेच लिहित आहेत बुधभूषण ग्रंथात. ते बोलतात की जीवितम मृतकम मन्ये देहिनाम धर्मवर्जितम मृतो धर्मेण संयुक्तो दीर्घजीवी भविष्यती. जो मनुष्य स्वार्थासाठी स्वतःच्या धर्माचा त्याग करतो त्याचं जीवन मातीमोल समजावं, आणि जो मनुष्य धर्मासाठी स्वतःच्या जीवनाचा त्याग करतो, स्वतःच्या जीवाचा त्याग करतो, तो मेला तरी त्याला चिरंजीव समजावं, असं स्वतः संभाजी महाराज लिहित आहेत. दोन्ही श्लोकांचा अर्थ एकच आहे. जे भगवान श्रीकृष्ण बोलतात तेच संभाजी महाराज वयाच्या 16व्या वर्षी बुधभूषण ग्रंथामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे. आणि नुसतं लिहिलेलं नाही, तुकोरा एका अभंगात बोलले, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. बोलायला काही अक्कल लागत नाही, परंतु बोललेले शब्द खरे करून दाखवण्यासाठी काळजात नेट असायला लागते. 16व्या वर्षी संभाजी महाराज बुधभूषण लिहिताना ते बोलतात, 32व्या वर्षी ते जगून दाखवतात. जीवितम मृतकम म्हणणे स्वार्थासाठी, हो, अख्खं राज्याचं आमिष दाखवलं होतं, सगळ्या दक्षिण हिंदुस्थानाची सत्ता देऊ केली होती, परंतु त्या सगळ्यावर पाणी सोडून जीवितम मृतकम म्हणणे देहिनाम धर्मवर्जितम, धर्मवर्ज्य करून काही राज्य मिळालं तरी त्या जगण्याचं किंमत माती मोल आहे हे त्यांच्या काळजात ठसलेलं होतं. त्यामुळे ते आमिषाला बळी नाही पडले. आणि मृतो धर्मेण संयुक्तो, धर्मासह जो बलिदान होतो दीर्घजीवी भविष्यती म्हणजे चिरंजीव होतो, ते चिरंजीव झालेले. आणि ती प्रेरणा आज तुमच्या आमच्या रूपाने काम करते. आपण सगळ्यांनी संभाजी महाराजांचा हा विचार प्रत्येक हिंदूच्या काळजात पोहोचवण्यासाठी हा महिनाभर तडफड करूया. हा बलिदान मास शेकडो हजारो गावांमध्ये, आणि तोही मोठ्या संख्येने होईल. शेवटच्या दिवशी मूक पदयात्रा मोठ्या संख्येने होईल. ज्वाला प्रत्येकाने इथनं घेऊन जाऊया. हो, आपापल्या गावातनं माणसं इथं येऊन आपण ज्वाला घेऊन जाऊ आणि संभाजी महाराजांच्या बलिदानाचा विषय आपल्या, कारण हिंदूंना हिंदू म्हणून भविष्यात जगायचं असेल, स्वाभिमानानं जगायचं असेल जगाच्या पाठीवर, तर संभाजी महाराजांचं बलिदान विसरून कधी चालणार नाही. संभाजी महाराजांचं बलिदान विसरू तर जगाच्या संघर्षात हिंदू नामशेष झाल्याशिवाय राहणार नाही. हे अगदी पक्क गणित लक्षात ठेवून हा आपल्या अस्तित्वाचा प्रश्न मानून आपण संभाजी महाराजांचं काम केलं पाहिजे. आणि येत्या काळात अत्यंत व्रतस्थ राहून संयमित अत्यंत गंभीरपणे, हा आनंदाचा उत्सव नाहीये, हा साजरा करायचा उत्सव नाहीये, हे पक्क मनात ठेवून आपण संभाजी महाराजांना महिनाभर त्यांच्या विचारांचा, त्यांच्या आदर्शांचा, त्यांच्या बलिदानाचा सगळा जो संदेश आहे तो सगळ्या हिंदूंपर्यंत पोहोचूया. हीच खरी त्यांना श्रद्धांजली आहे.
पोकळ श्रद्धांजली शब्दातून वाहून उपयोग नाही, त्यांना फुलं वाहून उपयोग नाही. गुरुजी म्हणले तसं आपण मन अर्पण करू, तसं आपण संभाजी महाराजांना आपलं मन अर्पण करू. महिनाभर आपण त्यांच्यासाठी जाऊ, त्यांच्यासाठी आपण काम करू. हीच त्यांना खरी श्रद्धांजली आपण वाहूया येणाऱ्या काळात. आणि ते करण्याची हिंमत, ताकद संभाजी महाराजांनी आपल्याला द्यावी यासाठी आज आपण इथं जमलेलो आहोत. पहिलाच दिवस आहे आज बलिदान मासात. आपण त्यांच्याकडनं ती हिंमत, प्रेरणा, ताकद घेऊन जाऊन आपापल्या गावात काम करू, एवढं सांगतो आणि थांबतो. यानंतर सगळ्यांनी हात जोडा, श्लोक सांगतो.
ते दोन विषय फक्त सांगतो.